मी रवींद्र लाड. आज आपण सिन्नर तालुक्यातील उजनी या गावामधील एक प्रगतशील शेतकरी सोपान सापनर यांच्या टमाट्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. जवळपास त्यांनी हा निर्णय घेतला की हा प्लॉट उपटून टाकायचा, पण त्यांना आपण ॲग्वेंचर ॲग्रो सायन्सच्या माध्यमातून विकसित झालेलं संत्रा नावाचं प्रॉडक्ट, ज्याच्यामध्ये हिपाले नावाचं कंटेंट आहे, जे कीटकनाशक, बुरशीनाशक, अपटेक बुस्टर, ग्रोथ प्रमोटर आणि खास करून नागाळीसाठी काम करतं, ते प्रोडक्ट आपण त्यांना दिलं. साधारण 5 ते 6 दिवस झाले. त्या प्रोडक्टनी त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर काय रिझल्ट दिले हे आपण मनोगत आपण त्यांच्याकडून ऐकूयात. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
सोपान रामनाथ सापनर, राहणार उजनी, तालुका सिन्नर.
तुमचा फोन नंबर सांगा सर.
7721931939.
सर, जेवलं आजचा प्लॉट बघून तुम्हाला काय आवडतं?
सर, आला पहिला मला उपसून टाकायचा होता.
ओके.
तर तो आज नाही की त्याची ग्रोथ एकदम भारी झाली आहे. त्याचा फुटवा एकदम जबरदस्त निघतोय. हो, खोड बी एकदम भारी आहे. हो, त्याला पहिलं फळ बी दिसत नव्हतं, आज फळ बी एकदम भारी दिसतंय.
फुल सेटिंगबद्दल काय बोलाल सर तुम्ही?
फुल सेटिंग पहिली कूज होत होती, आता फुल एकदम आहे तसंच टिकून राहिले.
प्लॉटला ड्रॉपिंगही सुरू होतं, कोजही होती, आता फिमेल फुल सेटिंग सुरू झालेलं आहे व्यवस्थित.
हो, सेटिंग बी झालेली आहे. हो, शेंडा बी एकदम भरपूर जोरात चालू आहे.
म्हणजे प्लॉट तुमचा जोमात आलेला आहे थोडक्यात.
हो.
आपण सर काही प्लॉटला काही सरांना आपण सोडलेलं नव्हतं संत्रा, आपण त्या सरा बघूयात का?
नाही सर. हो, बघू ना.
या प्लीज. हे बघा सर, ह्या काही सर आहेत ज्यांना आपण संत्रा सोडलेलं नव्हतं. आपण सर, यांची ग्रोथ बघून तुम्हाला काय वाटतं?
आता ते झाडांना संत्रा सोडलं होतं, या झाडांना सोडेल नाही. तर हे झाड अजून ती फुटवा बी नाही, उंची बी नाही, यांना फळ बी काहीच लागेल नाही अजून.
म्हणजे तो प्लॉट बांधावा असा आता वाटू शकतो.
संत्रा वापरून आम्ही त्याबरोबर बांधणी करू.
म्हणजे तुम्ही संत्रा वापरून खुश आहात, समाधानी आहात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
शेतकरी मित्रांनो, असं आम्ही संत्रा ट्रायल घेऊन पाहिली, संत्र्यानं आम्हाला एकदम भरपूर रिझल्ट दिले. तेव्हा दुसऱ्या शेतकऱ्यांनी घ्यावं अशी अपेक्षा वाटते आम्हाला.
धन्यवाद.